अनेक लाडके बहिणीच्या खात्याला अनुक्रमे कोणाला तीन हजार तर कोणाला साडेचार हजार तर कोणाला पंधराशे रुपये प्राप्त झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. नेमकी यामागची सत्यता काय आणि अजूनही काही बहिणींना याचा लाभ मिळाला नाही त्याचं कारण व त्यावरील उपाय काय याबाबतची तपशीलवार माहिती आपण घेणार आहोत. या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते मिळाले नाहीत. ई केवायसी न केल्यामुळं आणि निवडणुकीमुळं असा विलंब झाला असल्याचं सांगण्यात येतं. तर दुसरीकडं साठ लाखपेक्षा अधिक महिलांची ई केवायसी झाली नाही. ज्यांची झाली त्यांनी ई केवायसी करतानाच बऱ्याच महिला भगिनींनी चुका केल्या असं देखील कारण सांगितलं जातं. मग आता यावरील उपाय नेमका काय असा प्रश्न सुद्धा महिला भगिनींकडून सार्वत्रिकपणे विचारला जातोय. या संदर्भात प्राप्त झालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्यांचे हप्ते मिळालेले नाहीत. तरी या संदर्भात अनेक चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या सातत्याने येत असतात आणि सरकारकडून तसे दिशाभूल करणारं स्पष्टीकरण वारंवार दिलं जातं. मात्र नेमकी वस्तुस्थिती काय तर याच संदर्भात सरकारकडून आणि सरकारच्या मंत्र्यांकडून वारंवार दावा केला जातोय की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळालं आणि त्यांच्या हातात पैसा खेळू लागला, ज्यांचं जीवनमान उंचावलं. मात्र हे खोटं आहे. उलट गावखेड्यातील महिलांना सर्वाधिक त्रास या योजनेमुळे झाला असल्याच्या अनेक प्रतिक्रिया महिला वर्गात उठतायत. उलट योजनेमुळे महागाई वाढल्यानं महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये कर्जबाजारी झाला. अशी एकही मायक्रो फायनान्स कंपनी शिल्लक नाही की त्या कंपनीचं महिलेकडं कर्ज नाही. कर्जाच्या ओझ्याखाली व बचत गटाच्या माध्यमातून महिला वर्ग मोठ्या प्रमाणात कर्जात बुडत आहेत. ही खरी वस्तुस्थिती आहे. याचा परिणाम म्हणून भंडारा जिल्ह्यात लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरून सरकार विरुद्ध आपला रोष व्यक्त केला. सोबतच मुंबई कलकत्ता मार्ग अडवला. या योजनेबाबत अनेक महिला आपला संताप व्यक्त करतायत. गरज आणि कारण नसताना अठरा सप्टेंबर रोजी सरकारनं ई केवायसी करण्याचा फतवा काढला आणि त्यातून फक्त आधार मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही याची पडताळणी झाली. त्यासाठी महिलांना मात्र चार चार दिवस आधार सेंटरवर रांगा लागाव्या लागल्यात आणि दोनशे रुपयापर्यंत भुर्दंड सोसावा लागला. सरकारचं कोणतंच ॲप्लिकेशन किंवा सर्व्हर व्यवस्थित चालत नाही असं अनेकांचाच अनुभव आहे. सोबतच आधार अपडेटेशनसाठी महिलांना उगाच सव्वाशे ते दोनशे रुपये खर्च करावे लागले ते वेगळंच. त्यातच सरकारनं दिवाळी बोनस जाहीर केले, मात्र ते देखील मिळाले नाहीत. सोबतच नोव्हेंबरचा हप्ता चार डिसेंबर रोजी मिळेल असं सांगण्यात आलं. निवडणुकीमुळं तो लांबणीवर पडेल असं सांगितलं गेलं.
एकवीसशे रुपये देणार असल्याची देखील घोषणा सरकारनं केली, मात्र तो शब्दही अद्याप पाळला नाही. याशिवाय एकवीस डिसेंबर नंतर लाडक्या बहिणीचा हप्ता मिळेल असं सांगण्यात आलं, मात्र एकतीस डिसेंबर रोजी काही महिलांच्या खात्याला पैसे आले तर काही महिलांच्या खात्याला तेरा जानेवारी रोजी थोडेफार पैसे आले. मात्र अजूनही ऐंशी टक्केपेक्षा अधिक महिलांच्या खात्याला लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला नाही. लाभ का मिळाला नाही याबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता नारी शक्ती किंवा लाडकी बहीण पोर्टलवर स्टेटस तपासा असे सांगितलं जातं, मात्र त्यावर कुठलेच लॉग इन होत नाही किंवा सरकारकडून पुरविण्यात आलेले टोल फ्री क्रमांक कुठल्याच उपयोगाचा नाहीत. अशातच एकतीस डिसेंबर रोजी ई के वाय सी प्रक्रिया थांबविण्यात आली. त्यात जाणीवपूर्वक गोंधळात टाकणारे पर्याय ठेवले गेले. साठ लाखापेक्षा अधिक महिला ई के वाय सी करू शकल्या नाहीत. लाभ का बंद झाला किंवा तक्रार कुठं करावी याबाबत सरकारकडून कुठलीही सुविधा उपलब्ध करून दिली गेली नाही. त्यामुळं महिलांच्या मनात प्रचंड राग, संताप निर्माण होतोय. सरकारनं ई के वाय सीची प्रतिक्रिया प्रक्रिया आणि दुरुस्तीची प्रक्रिया वाढवून लाभ न मिळालेल्या महिलांसाठी तक्रार निवारण केंद्र सुरू करावं अशी मागणी महिला वर्गासह संभाजी ब्रिगेड करून केली जात आहे. तर लाभ मिळाला नसल्यास याबाबत तक्रार कुठं करावी त्याबाबतची सर्व माहिती आणि तक्रार अर्जाचा नमुना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो पहा, लिंकवर क्लिक करा.